महाराजांनी स्वराज्यातील प्रत्येक स्त्रीचा आदर केलाय आणि त्याच हिरकणीच्या नावानं महाराजांनी गडावर बुरुज बांधलाय आणि त्या बुरुजाला नाव दिलंय हिरकणी बुरुज. स्वराज्यातील प्रत्येक स्त्रीचा महाराजांनी सन्मान केलाय हो. इथं आपण पक्षातल्या स्त्रियांचा तरी सन्मान केलाय का? म्हणजे ज्या महाराष्ट्रात जिजाऊंसारख्या स्त्रिया घडल्या, ज्या महाराष्ट्रात सावित्रीमाईंसारख्या स्त्रिया घडल्या, त्या महाराष्ट्रात आज स्त्रियांना घराबाहेर पडण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाहीये. मागच नांदेड मधली घटना आहे, तुमच्या सगळ्यांच्या फेसबुक व्हॉट्सअपला आली असेल की एखाद्या 10 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झालाय. अशा कित्येक घटना रोज महाराष्ट्रात घडतायत आणि आम्ही महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतोय आणि हा शिवरायांचा महाराष्ट्र कुठं चाललाय हेच आम्हाला आज कळायला मार्ग नाही. आजच्या तरुणांचीही तीच अवस्था आहे हो. फक्त तरुणांना नोकरींच्या घोषणा दिल्या जातात, आता एवढी भरती निघणार, तेवढी भरती निघणार, आणि आमच्या सामान्य खेड्यापाड्यातल्या तरुणांची अवस्था काय? पेपरला लांब लांब जाणार आणि तिथून बातमी येणार पेपर फुटला. इकडं बाप मजुरी करतोय, माय मजुरी करते, लेकराला शिकवते आणि तिकडून बातमी येते पेपर फुटलाय. काय करायचं आमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांच्या लेकरांनी? हा प्रश्न प्रत्येक तरुणांनी आणि प्रत्येक आजच्या युवतींनी सुद्धा सरकारला विचारायला पाहिजे. अहो, आपण शेतकऱ्यांची लेकरं आहेत, आपल्याला नांगर धरायचा माहित नाही, माहितीये, आणि हाच नांगर सरकारवर सुद्धा वेळ पडली तर आपण चालू शकतो. अहो, यांच्यात एवढी निष्ठा नाही हो, जे आदर्श घोटाळे मार्गे जातात. कोणत्याच पक्षाची मी बाजू घेणारी अजिबातच नाहीये, कारण की महापुरुषांच्या विचारावर चालणारी मी आहे आणि मला ही अपेक्षित आहे तीच पुढे पुढे घडावी. आम्हाला शिवबाराजे घडवायचेत, पण कसे? आमची जिजाऊ काय करते? उपास तापास, माझ्या लेकराला नोकरी लागल म्हणून हनुमानाच्या मंदिरात लावायचं त्याला रोज, दर शनिवारी मंदिरात जा मग तुला नोकरी लागल. शिवाजी महाराज असं, जिजाऊ असं म्हणल्या नाही शिवाजी महाराजांना. जिजाऊंनी सांगितलंय, आता सरांनी सांगितलं की शिवबाराजे हातात तलवार घेऊन माणसं कापून स्वराज्य उभं राहत नाही, तर त्या काळातील सर्वोत्तम ज्ञान तुमच्या मस्तकात असायला हवं. म्हणजे मनगटाबरोबरच बुद्धीला सशक्त करणारा विचार देणारी माता म्हणजे राजमाता जिजाऊ. जेव्हा तोरणा किल्ल्याचं काम चालू आहे आणि तोरणा किल्ल्यावर सोन्याने भरली हंडी, दाग दागिने, हिरे मोती सापडलेत, त्याच्यात देवदेवतांच्या मूर्तीही सापडल्यात. महाराजांना ही बातमी कळाली आणि महाराज तिथं आलेत.
आणि आता ते जे सोनं, नाणं, हिरे, मोती होते ते महाराजांनी स्वराज्याच्या तिजोरीत जमा केले. पण ज्या देवदेवतांच्या मूर्ती होते ना त्या जिजाऊंकडे घेऊन गेले आणि जिजाऊंसमोर अशा ताटात त्या लक्क करणाऱ्या मूर्ती ठेवल्या. जिजाऊंना आश्चर्य वाटलं की स्वराज्य आता नुकतंच उभा राहतंय, आपल्याला पैशाची गरज आहे आणि शिवबाराजे या सोन्याच्या मूर्ती घेऊन आले. आणि जिजाऊंनी शिवबाराजेंना विचारलं की तुम्ही या सोन्याच्या मूर्ती का घेऊन आलात? तेव्हा शिवबाराजे म्हणले, आऊसाहेब, अहो तिकडे तोरणा किल्ल्याचं काम चालू असताना तिथं काही सोने नाणे दाग दागिन्याने भरलेली हंडी आम्हाला सापडली. त्यातील जे सोनं नाणं हिरे मोती होती ते आम्ही स्वराज्याच्या कामाला लावली आणि या ज्या सोन्याच्या मूर्ती देवदेवतांच्या मूर्ती आहेत ना या आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो. तेव्हा जिजाऊ शिवबाराजेंना काय म्हणतायत नीट ऐका महिलांनो. जिजाऊ म्हणतायत की शिवबाराजे, आपल्याला हे स्वराज्य उभं करायचंय आणि हे स्वराज्य उभं करून या देवदेवतांच्या मूर्ती देवघरात ठेवून मी फार फार तर याला हळदी कुंकू लावू, याची पूजा करू, पण आपल्याला जो स्वराज्य रूपी यज्ञ उभा करायचा आहे ना त्यासाठी या मूर्ती न्या, या वितळा, याची नाणी पाडा आणि ती नाणी स्वराज्याच्या कामी लावा. कोण सांगतंय? जिजाऊ. आजची आमची माऊली असती तर काय म्हणली असती? बाय बाय बाय, माझ्या लेकांनी दिल्यात आणि अशा तशा पितळाच्या पितळाच्या नाही, सोन्याच्या दिल्यात. आता माझ्या लेकांनी दिल्या सोन्याच्या, त्या चार लोकांना कळालं बी पाहिजे ना. मग त्यासाठी आता मंदिर बांधते, मोठी पूजा ठेवते, मग या मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा करते. जिजाऊंचा विचार बघा, शिवाजी महाराजांची 8 लग्न लावलीत, एकाही लग्नात महाराजांचा सत्यनारायण घातला नाही. महाराजांनी एवढे मोठे गड किल्ले उभा केलेत, एकाही गडावर सत्यनारायणाची पूजा नाही. आणि आम्ही संकट आलं घाल सत्यनारायण, संकट आलं घाल सत्यनारायण. गाडगे बाबा म्हणतात बघा, सत्यनारायण ही संकट निवारणीची गोष्ट नाही तर ती भटांची रोजगार हमी योजना आहे. म्हणजे जो शिवाजी महाराजांनी विचार जपला होता तो आज आम्ही कुठं नेतोय, जो जिजाऊंनी विचार जपला होता तो आज आम्ही कुठं नेतोय, हे आम्हाला शिवचरित्रातून शिकायचंय. महाराजांनी अफजल खान जरूर फाडलाय, त्याबद्दल दुमत काहीच नाही, पण महाराजांनी अफजल खानासोबत कृष्णा भास्कर कुलकर्णी सुद्धा फाडलाय हे आज आम्हाला कळणं गरजेचं आहे. म्हणजे महाराजांचा लढा धर्माविरुद्ध धर्म अधिक असा कधीच नव्हता. महाराजांचा लढा हा मानवतेचा होता आणि समतेचा होता आणि ती प्रेरणा आम्हाला आमच्या मुलांना द्यायची आहे. आज आमच्या मुलांना आम्ही काय शिकवतो? शिवाजी महाराज हिंदू होते, हिंदूंचे राजे होते, कट्टर हिंदुत्व, कट्टर मराठा, कट्टर माळी, कट्टर भीम.
असेच पोस्ट पाहायला मिळत आहेत आजकाल महाराष्ट्रात. या कट्टरवादाच्या नादात आपला महाराष्ट्र पार मातीत चाललाय, तरी आमचा कट्टरवाद अजून जात नाही. शिवाजी महाराजांनी कोणा एकाच्या जीवावर स्वराज्य उभं केलेलं नाहीये, तर 12 बलुते, 18 अलुते यांना सोबत घेऊन महाराजांनी हे स्वराज्य उभं केलंय. आता सर बोलताना म्हणाले की नेतृत्व तेच घडतं जे सर्वांना सोबत घेऊन चालतं, जे अगडपगड जातींना सोबत घेऊन चालतं. म्हणजे आजकाल जर कोणाला युवकांना नेतृत्व करायचं असेल ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत. फक्त तुम्ही त्या आदर्शावर चालायला हवं. फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण कधीच होत नसतं. आणि ही गोष्ट आज आम्हाला कळली पाहिजे. राजकारणावर बोलण्याचा माझा अजिबातच हेतू नाही, पण आम्हाला कळलं पाहिजे. आणि वक्ता हा तोच असतो जो आम्हाला जाणीव करून देतो की नेमकं काय चाललंय. आणि सर म्हणाले की या तरुण पिढीसाठी मला इथं बोलवलंय, पण सर मला एक सांगायचंय की ज्या घरात जिजाऊ सारखी माता असते ना, ते मुलं कधीच वाईट मार्गाला जात नाही. तुम्ही बघा की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उतारी. म्हणजे एक घरातली स्त्री सक्षम असली ना तर ते कुटुंब सक्षम असतं. कुटुंब सक्षम असलं की येणारी पिढी ही सक्षम बनते आणि येणारी पिढी ही सक्षम घडली तर देश बनतो. म्हणून येणारी पिढी जर घडवायची असेल ना तर जिजाऊंनी, आजच्या जिजाऊंनी जन्माला यायला हवं. आणि जिजाऊ शिवाजी महाराज काही जन्माला येत नसते. पहिली गोष्ट म्हणजे 19 फेब्रुवारी हा दिवस का महान आहे? हा दिवस महान आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले का? तर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून 19 फेब्रुवारी हा दिवस महान आहे. आणि हीच म्हणजे आमच्या प्रत्येक माऊलीला वाटतं की जिजाऊ जन्मावी पण शेजाऱ्याच्या घरात, आमच्या कशाला कोणी रिस्क घ्यावी, कुणी तिला लखुजी राजांसारखं तलवारबाजी शिकवावी, कुणी तिला घोड्यावर बसायला शिकवावं. आज आम्हाला तलवारीची गरज नाही हो, आज आम्हाला घोड्यावर बसण्याचीही गरज नाही. आज आमच्या जिजाऊंना जाणीव करून देणं की आज काय चाललंय, तिच्या सक्षमीकरणासाठी आम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे जर आता एखाद्या मुलीला ऍडमिशन घ्यायचं असेल ना तर तिचा मोठा भाऊ ठरवतो कोणत्या कॉलेजला घ्यायचं, काय शिकायचं, कशी घडणार आमची जिजाऊ. अहो तिला घडू द्या ना, तिला तिचे निर्णय घेऊ द्या ना. जर तुम्ही तिला तिचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य दिलं नाही तर जिजाऊ घडल का? शहाजी राजेंनी जिजाऊंना 18वं वर्ष वय होतं जिजाऊंचं तेव्हा पुण्याला पाठवलं होतं आणि तेव्हापासून जिजाऊ मासाहेब पुण्याची जहागिरी सांभाळतायत, शिवरायांना घडवतायत. कोणी शहाजीराजेंनी आणि जिजाऊंनी शिवरायांना घडवलंय. शहाजीराजे तर मोहिमेवरच असायचे, पण शिवरायांचे गुरु कोण ठरल्या? जिजाऊ मासाहेब. आज शिवरायांना घडवणारं कोण म्हटलं की आपण काय म्हणतो?
जिजाऊ मासाहेब आणि दुसरे तुकाराम महाराज, शिवरायांचे गुरु. आता महाराजांच्या गुरुत्वावरही मोठा वाद केलाय, ज्याला तिकडं अयोध्येला एक कोणीतरी म्हणलं की महाराजांचे गुरु रामदास होते. मला अजिबातच अपमान करायची इच्छा होत नाही हो, पण हे लोक जाणून बुजून महाराजांचा अपमान करतायत. म्हणजे ज्याला साधी कपडे घालायची अक्कल नाही तो महाराजांचा गुरु असू शकतो का? अहो, आदिलशहाच्या दरबारात बसलेला रामदास स्वामींचा पुरावा आम्ही देतो ना तुम्हाला. ते रामदास स्वामी तिथं बसून म्हणतायत शिवाजीच्या राज्याची धूळधाण व्हावी, आणि ते शिवाजी महाराजांचे गुरु असू शकतात का? आणि आम्ही त्यांचे फोटो महाराजांसोबत त्यांचे फोटो बोट केलेले लावून आमच्या मुलांना सांगतोय की ते महाराजांचे गुरु होते. आम्हाला पिढी बदलायची ना तर आमच्या पिढीपर्यंत खरा इतिहास गेला पाहिजे. आमच्या पिढीसमोर आम्हाला जिजाऊ कळाली पाहिजे, आम्हाला सावित्रीमाई कळाली पाहिजे, आम्हाला अहिल्यामाई कळाली पाहिजे. महाराजांनी बघा स्वराज्यात एवढे मोठे शत्रू आहेत सगळीकडं, महाराजांच्या मुली आहेत, पण महाराजांनी कधीच सुनांना, मुलींना, बायकांना बंदिस्त केलं नाही. तर महाराजांच्या सुना मुली उघड्या मैदानात घोड्यावर सवारी करायच्या. का महाराजांचा विचार असेल तो? महाराजांनी स्वतःच्या दोन सुना घडवल्यात, येसुमाई आणि तारा राणी. ज्यावेळेस हे स्वराज्य संकटात आहे त्यावेळेस हे स्वराज्य कुणी राखलंय? महाराजांच्या सुनांनी, येसुमाईंनी. या महाराष्ट्रात संभाजीराजे गेले, शिवाजी महाराज नाही आहेत, तेव्हा या दोन रणरागिणी घोड्यावर स्वार होऊन हे स्वराज्य उभा राखण्यासाठी उभा राहिल्यात. ही पिढी महाराजांनी घडवली आहे पुढची. म्हणून महाराज आता आमच्यापर्यंत ढाल आणि तलवार याच्या पलीकडे गेले पाहिजे. आणि आज आमच्या मुलांना प्रेरणा द्यायची महाराजांची, पण आमचं कसं झालंय की पोरग म्हणतं मला हे करायचं होतं पण असंच नाही झालं, हे करायचं होतं पण बापानं असं केलं. इथं बघा एक लहान मुलगा होता, शाळेत जायचा रोज. शाळेत शिक्षकांनी विचारलं त्याला, मोठं होऊन काय व्हायचंय तुला, मिलिटरीत जायचं का? आता तो होता मागच्या बेंचवर बसणारा. म्हणला मॅडम मी गेलो असतो पण लई मोठे तोटे आहेत त्याच्यात. आता मॅडमला आश्चर्य वाटलं, अरे बाबा देशासाठी जायचंय, याला काय तोटा वाटतोय? मॅडमने विचारलं काय तोटा आहे? तो म्हणला काही नाही, मी मिलिटरीत जाईल. हा मॅडम म्हणलं सांग पुढं. हा मिलिटरीत गेलो गेलो तर इथं दोन गोष्टी होत्या बघा, एक तर मला माझं घर सोडावं लागल आणि दुसरं मला गाव सोडावं लागल. मॅडम म्हणल्या पुढं? हा पुढं अजून दोन गोष्टी होत्या की मला माझ्या मित्रांना सोडावं लागल, मला शिक्षण बंद करावं लागल. मॅडम म्हणल्या पुढं सांग. तो म्हणला काही नाही, मी मिलिटरीत गेलो, देशासाठी लढलो, तिथं शहीद झालो. तर मॅडम म्हणल्या चांगलंच आहे की लोक शहीद होण्यासाठी लढतात.
ते म्हणलं, हो मॅडम, पण शहीद झाल्यानंतर माझं प्रेत गावाकडं आणणार, गावाकडं आपल्याकडं आमच्याकडं पुरीत नाहीत बघा, जाळतेत. मग इथं दोन गोष्टी तोट्याच्या होणार. मॅडम म्हणल्या, काय तोट्याच्या होणार? ते म्हणले, तिथं एक तर झाड येणार नाही, आलं तर येईन लिंबाचं नाही तर बाबळीचं. बाबळीचं आलं तर मला काहीच अडचण नाही हो, पण लिंबाचं आलं तर लय मोठी अडचण आहे. ते म्हणले, काय अडचण आहे बाबा, लिंबाचं चांगलं आयुर्वेदिक झाड असतंय. तो म्हणतो, लिंबाच्या झाडापासून साबण बनते. आम्हा पुरुषांचं काही नाही हो, पण बायका लय साबणाला नावं ठेवतायत. आमचे तरुण कारण द्या. म्हणजे जिजाऊंनी महाराजांना शिकवलंय का की आता तुमचे शहाजी राजे सरदार आहेत मोठे, त्यांच्या ओळखीनं तुम्हाला राज्यमंत्री करू, राज्यमंत्री नाही झालं सरदार वगैरे तर करू, असं म्हणलं नाही. शिवराजे आहे, स्वतःचं स्वराज्य उभं करायचंय. आपण म्हणतो पोराला काय मोठं करायचं असलं ना, हातरून पाहून पाय पसर. तुम्हाला म्हणतात की तुमच्या घरात अंथरून पाहून पाय पसरल. पोरग मोठं होतं, ते कुबडत कुबडत ते अंथरून त्याला फाटून जातं, तरी आपण म्हणतो अंथरून पाहून पाय पसर. कधीपर्यंत आपल्या मुलांना हेच सांगायचंय? तिकडं मोठमोठ्या राज्यकर्त्यांची मुलं पुढं गेली, कारण काय आपली पुढं आम्ही पोरं आम्ही घराच्या बाहेर काढलीच नाही. आम्ही कायम काय सांगितलं? अंथरून पाहून पाय पसर. आमच्या मुलांना आवाज सांगा, अंथरून लहान आहे ना, दुसरी चटई आणून देतो. बघा, मुलाचे आयडॉल पर्सन आई आणि वडील असतात. शिवाजी राजे कसे घडले? शहाजी राजे आणि जिजाऊंकडून घडले. प्रेरणा कोणाची होती? जिजाऊ आणि शहाजी राजांसाठी स्वराज्य उभं करायचं होतं. कोणासाठी? रयतेसाठी. प्रेरणा दिली आई वडिलांनी, म्हणून शिवाजी राजे घडत असतात हो. आम्ही किती जणांनी आपल्या मुलांना सत्यशोधक बघायला नेलं किंवा शिवाजी महाराजांवर एखादा पिक्चर बघायला नेलं? अजिबात नाही. पण जर मुलगा जेवत नसला तर आम्ही कार्टून लय अगोदर लावून देतो. म्हणजे आमच्या महिला ती शक्ती हो. आम्हीच होतो ना जिजाऊ, काय वेगळ्या होत्या का? एक स्त्रीच होती ना जिजाऊ, एक स्त्रीच होती ना सावित्रीमाई. पण आजच्या स्त्रियांना मेंढाळलेल्या वाघासारखं झालंय. त्यांना अजून आम्हाला कळायलाच मार्ग नाही की आमच्यात ताकद काय. म्हणजे एवढंच सांगितलं की आम्हाला एक स्त्रीनं जर ठरवलं तर ती घर बनवू शकते आणि घर उद्ध्वस्तही करू शकते. बास, घराच्या चार भिंतीतच स्त्रीचं कर्तृत्व. म्हणजे शेतीचा शोध लावणारी एक स्त्री आहे. ए बाळांनो, शेतीचा शोध लावणारी एक स्त्री आहे. पण आज स्त्रियांनाच माहित नसतं की आमच्या रानात काय पेरलंय. ह्यांना कधी कळतं? खुरपायला गेल्यावर. म्हणजे ही स्त्रियांची अवस्था झाली आहे. बाकी काही नाही हो, आमच्या मालिकाने लय वाट लावली आमची. म्हणजे एक मालिका होती बघा, माझ्या नवऱ्याची, तुम्हाला तर चांगलं माहिती की, मला वाटलं तुम्हाला काही येतच नाही. काय मालिका बघत्यात ह्या? माझ्या नवऱ्याची. अजून जो चार मालिकाचे नाव सांगाल त्याला माझ्याकडून बक्षीस. सांगा, कोण आहे अक्षू? आमच्या मुलांना आम्ही टीव्ही समोर घेऊन मालिका दाखवतो, पण मला ते एक सांगायचंय की सावित्री माई आणि महात्मा फुले यांची मालिका होती स्टार प्रवाहावर आणि ती मालिका फक्त बंद पडली तर TRP मुळे. आणि सावित्रीबाईंचा लढा कोणाचा होता? स्त्री शिक्षणाचा होता. आणि मालिका आजकाल जास्त कोण बघतं? स्त्रियाच. आणि एका स्त्रीचं उत्तुंग व्यक्तिमत्व फक्त TRP मुळे बंद पडावं एवढं तर आम्ही महान आहोत. म्हणजे ज्या दिवशी आम्हाला सावित्रीमाई कळालेले असतील ना, त्या दिवशी इथली प्रत्येक स्त्री प्रति सावित्री असेल. ज्या दिवशी आम्हाला जिजाऊ कळाले असतील ना, त्या दिवशी आमच्या घरात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. आपल्याला सांगितलं जातं की जिजाऊंनी शिवाजी महाराजांना रामायण महाभारताच्या कथा सांगून वाढवलं. मग आपल्या मुलांना तर टीव्हीवर बघायला आहे, महाराजांनी तर नुसतं कानानं ऐकलंय, आपल्याकडे तर बघायला आहे. मग आमची पिढी का घडत नाही? तर आमच्या पुढच्या पिढींना आम्हाला शिवरायांचा खरा इतिहास सांगायचा आहे. आणि ही पिढी इथं तेव्हाच घडेल जेव्हा त्यांना खऱ्या जिजाऊ कळतील, त्यांना खरे शिवाजी महाराज कळतील, जेव्हा त्यांना बाबासाहेब कळतील, ज्यांना त्यांना शाहू महाराज कळतील. आज आम्ही आमच्या पिढीला काय शिकवतोय? भेद करायचा. मराठा आरक्षणाचा लढा उभारलाय आणि आमचं एखादं लहान पोरग कोणाला तरी दलितांना बघून घोषणा देते, जय शिवराय. हे कुणी शिकवलंय? हे कुठून गेलं आमच्या लेकरांकडं? आता तर परत एक गाजर दाखवलंय. म्हणजे आता मराठा आरक्षणाचं गाजर दिखाऊ चालू आहे. पहिलं गाजर होतं 16 रुपये किलोचं, पुन्हा आलं 13 रुपये किलोचं, आता आलं 10 रुपये किलोचं. म्हणजे पूर्ण संविधानाचा बाजार मांडलाय. अहो, मागणी काय होती? संविधानिक तरतुदीनुसार OBC प्रवर्गातून टिकणारं आरक्षण तुम्ही सर्वे करा. आश्वासन कशाला देताय? माझं तर साफ मत आहे, मराठा आरक्षणाची लढाई ही रस्त्यावरची कधीच नव्हती आणि नाही, ती लढाई कोर्टाची आहे. म्हणून आमच्यातले अभ्यासू वकील आम्हाला तिकडे देणं गरजेचं आहे, नाही की आमच्या तरुणांना इकडे रस्त्यावर उतरवणं गरजेचं आहे. एकतर तरुणांचं नुकसान झालं, अगोदरच नोकऱ्या नाहीत आणि परत त्यांच्यावर अंगावर गुन्हे घेऊन परत नुकसान झालं. ही लढाई अजिबातच नाही. तिकडं मनोज जरांगे पाटील उपोषण करतायत तरी सरकारला काय जाग येत नाही. जर तुम्हाला सरकारला जाग आणायची असेल ना, तर सरकारच्याच भाषेत उत्तर दिलं तर सरकार जाग येऊ शकतं.
नाही तर त्यांचं आपलं ठरलेलंच आहे की आदर्श मार्गे घोटाळे. ही परिस्थिती आज महाराष्ट्राची झाली आहे. म्हणून आणि आज जो तुम्ही शिवजयंतीचा व्याख्यानाचा कार्यक्रम ठेवला, सरांनी मला बोलवलं. खरं तर एक दिवसाआड मी कार्यक्रम घेते, कारण की कार्यक्रमाचा थकवा असतो, तब्येत बरी नसती. आणि तसं सर म्हणले की यावंच लागतंय. हळदी कुंकाला सुद्धा सरांनी बोलावलं होतं, पण काहीतरी अडचण आली, त्याच्यामुळे येता आलं नाही. आणि खरंच तुमच्या गावात येताना माझ्या माहेरामध्ये आल्यासारखं मला वाटलं. आणि इथं आल्यानंतर तुमचे जे तरुण बांधव आहेत त्यांनी सहकार्य केलं. आजूबाजूला म्हणजे शिवजयंती म्हटलं की तरुणांनी जायचं, काही काही ठिकाणी तर महिलांनी घराच्या बाहेरच निघायचं नाही. पण या ठिकाणी छोट्या गावात सगळे आलात, यापेक्षा मोठी गोष्ट काही नाही. यानंतर अजून पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठी शिवजयंती तुमची होवो, हीच शिवरायांच्या चरणी प्रार्थना. आणि तरुण बांधवांचे खास आभार की ते थांबले, नाही तर सुरुवातीलाच सांगितलं की ते मागं जाऊन बसतायत म्हणून. आणि महिलांना खास करून माझं सांगणं आहे की अंधश्रद्धा म्हणजे कोणत्या तरी बाबांनी सांगितलं एक लोटा जल आणि पोरग पास. एक लोटा जल आपण कधी नेतो हो गावाकड? हा आमचं शंभू, शिवशंभू आमचं दैवत आहे, पण त्या दैवताला जरी तुम्ही सोडा ना, म्हणजे एक विदेशी अभ्यासक म्हणतोय बघा, या भारत देशातील स्त्री एवढी कर्तृत्वान आहे, तिला जर स्वातंत्र्य दिलं तर ती जगावर राज्य करेल. पण इथं घोळ असा झालाय की भारत देशातल्या स्त्रीला धर्मात आणि अंधश्रद्धेत बंदिस्त करून ठेवलंय, म्हणून ती आज इथं नाहीये. प्रत्येक स्त्रियांची अशी अवस्था आहे. आणि ज्या दिवशी स्त्रियांना स्वतःचं अस्तित्व कळल, ज्या दिवशी त्यांना जिजाऊ सावित्री कळतील ना, त्या दिवशी नक्कीच येणारी पिढी शिवरायांच्या विचारांवर चालणारी घडेल, जिजाऊंच्या विचारांवर चालणारी घडेल. आणि ती पिढी घडावी आणि तुमच्या गावातून नक्कीच घडेल असं मला वाटतंय. आणि नक्कीच नंतर कधी आल्यानंतर शिवाजी महाराजांसारखं कोणीतरी इथलं कलेक्टर झालेलं असेल, कोणीतरी मोठ्या पदावर गेलेलं असेल. आणि म्हणजे आज मुली डॉक्टर झाल्या, कलेक्टर झाल्या आणि त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये सरस्वतीचा किंवा गणपतीचा फोटो ठेवला. आता एक मुलगा जरा हुशार होता, तो म्हणला, आई सरस्वतीची डिग्री किती होती? म्हणजे आमच्या समोर काय आदर्श उभं करायचे हे सर्व आमच्या स्त्रियांवर असतं. म्हणून स्त्री सक्षम तर राष्ट्र सक्षम, राष्ट्र सक्षम तर देश सक्षम, आणि देश सक्षम झाला की तो महासत्ताक नक्कीच होतो. एवढं बोलून थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.